त्यामध्ये हे स्मारक बनवलं आहे बाबासाहेबांचा पुतळा स्टॅच्यू लावून खूप छान बनवलं आहे गाईज. बघू शकता गाईज, खूप छान बनवलंय. हा परिसर आहे.
दूर झाल्या दरवर्षी घेतात मरेपर्यंत कीर्ती झाली.
बघू शकता आता हे आम्ही मंठ्यामध्ये आलो. आपण गावची ST वालं सुसाट चालला आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या आहे परतूरमध्ये, गावी आलो आहे आणि माझ्यासोबत भाऊ आहे. आम्ही सध्या आता आपण कुठे मंठ्याला जायचं आहे ना? मंठ्याला आम्ही निघालो आहोत आता, कारण भाऊचं थोडंसं काम आहे मंठ्याला. त्यानिमित्ताने ते बोलले चला तर मग टाइमपास, घरी पण खूप कंटाळा येतो, म्हणून आम्ही मंठ्याला निघालो होतो आता. आणि इकडनं मंठा किती किलोमीटर आहे? 20-25 किलोमीटर मंठा आहे, पण जायला खूप मजा येईल, एन्जॉय येईल. आणि आम्ही आता निघालो परतूरवरून मंठ्याला जाण्यासाठी आणि वातावरण खूप छान आहे इकडचं, बेस्ट आहे. चला तर आता भेटूया काही वेळेने. गाडीवरती निघालो आम्ही. बघा गावचं ट्रॅक्टर बघू शकता तुम्ही. गावचे ट्रॅक्टर डबल टॅलीवाले. चला चला तर आम्ही काही निघतो आता. नवीन पेट्रोल पंप झाला गाईज, बघू शकता. गाव साईडला पेट्रोल पंप खूप बनत आहेत आता, वेगवेगळ्या प्रकारचे छान बनले एकदम. ऊसाचा ट्रॅक्टर आहे ना, बघू शकता गाईज, ऊसाचा ट्रॅक्टर आहे, डबल ट्रॉलीवालं. किती लोड असतो त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. सीतानंद furniture mall. गाव साईड खूप छान वाटतं गाईज, कारण मुंबईला ना हे वातावरण नाहीये तिकडे चांगलं, त्यामुळे
गेले गेले काय?
बघू शकता ही आमच्या गावची दुधना नदी आहे. गेल्या वेळेस पण तुम्हाला दाखवली होती. खूप छान आहे नदी ही, दुधना नदी लांबपर्यंत गेली आहे. इकडे पण आहे, या साईडला दिसणार नाहीये पण इकडे गेली आहे दुधना नदी. हा बोला. बघू शकता तुम्ही, वॉटर पाटा आहे आणि इकडनंच जायला आमचा पण सरळ रस्ता गेला आहे. आता सध्या आम्ही वॉटर पाट्याला आलो आहोत. बघू शकता हा वॉटर पाटा आहे गावचा. वॉटर पाटा सिटी. हा.
गावी खूप छान वाटतं गाईज. अगोदर काय नाही, पण आता खूप इकडे वाढले आता रहदारी. सगळीकडे सगळे हॉटेल वगैरे बनले, मोठमोठे स्लॅबचे बिल्डिंग बनवले, बघू शकता तुम्ही. पाटूरचा बाजार. गावची ST. गाईज, बघू शकता आता हे आम्ही मंठ्यामध्ये आलो. हा मंठा सिटी आहे, मंठा सिटी.
तिचं नाव नाव लागलं मरेपर्यंत कीर्ती झाली.
कोणाचं काय नाही.
नाही झालं. माणूस कीर्ती करते. हा, हे जे जाऊ दे.
दोन दोन झाले.
दोन झाल्या. दरवर्षी घेतात.
उंबरखेड्यामध्ये हे स्मारक बनवलं आहे बाबासाहेबांचा पुतळा स्टॅच्यू लावून. खूप छान बनवलं आहे गाईज, एक नंबर बनवलं आहे. बघू शकता गाईज, खूप छान बनवलंय बाबासाहेबाचं स्टॅच्यू लावून स्मारक. बाजूला इकडे हा परिसर आहे.
सगळ्या बारीक करून लावलं मग जरा चांगलं 10-12 mm ते लावायला पाहिजे.
तिकडे समोर बुद्धविहार आहे. दाजी उभे आहेत समोर, भाऊ आहेत, बकऱ्या चालल्यात. उंबरखेडा गाव आहे हे.
मला वाटतं आजचा
कधी बनवलं दाजी हे?
ते आता बनलं 2025 मध्ये.
2025 मध्ये का? एक वर्ष झालं.
हो.
छान बनवलंय पण हा, एक नंबर. गाईज, बघू शकता इकडे बाबासाहेबांचा स्टॅच्यू बनवला आहे, खूप सुंदर आहे. माझ्या बहिणीचं गाव आहे हे उंबरखेडा. खूप छान बनवलंय, बघू शकता गाईज तुम्ही. दाजी पण आहेत तिकडे समोरच माझ्या.
नाही, मतदान 800 होते, लोकसंख्या जास्त जास्त.
खूप छान बनवलं आहे. गाईज, आता आम्ही बहिणीच्या घरून निघालो होता, उंबरखेड्यावरून निघालो, मंठ्याला आलो होता. मंठ्यावरून आम्ही डायरेक्ट वाटूरला जाणार, तिकडनं परतूरला जाणार. नाही नाही.